हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर इथं परीचा कान दुखत होता, गेलं ना औषध आतपर्यंत. थोडा वेळ बघू आपण, लईच दुखला तर दाखवू मग दवाखान्यात, नाहीतर मग सकाळी जाऊ. बरं का बाळा? तर परीचा कान बराच वेळ झालं दुखतोय, जवळजवळ अर्धा तास झालं दुखतोय. तर स्वेटर वगैरे घातलं आहे तिला, औषध पण सोडलं आहे. हे क्लिअर वॅक्सचं इयर ड्रॉप म्हणून आहे, पण काही राहीना झालं आहे, थोडंसं नॉर्मली कमी आहे म्हणली. मग आता बघूया, आणि राहिलं तर ठीक आहे, नाही तर मग दवाखान्यात न्यावंच लागणार आहे. आणि कान दुखायचं म्हटलं ना की लय अवघड असतं, कारण मला अनुभव आहे चांगलाच कानाचा. आणि परीचा कान तर सारखाच दुखतो, काय प्रॉब्लेम आहे का काय आहे. उद्या पहिलं दवाखान्यात घेऊन जाते हिला. तर आता औषध सोडलेलं आहे, दोन वेळा झाले मगाच्यापासून औषध सोडायचं. पांघरून घे ना बाळा. कानावर लावू का हे? टोपी नाही बांधली तरी? थोडा वेळ राहतोय दुखायचा, थोड्या वेळाने परत चालू होतोय दुखायचा, असं म्हणजे राहून राहून दुखतंय तिचं. आता परत त्रास व्हायला लागला. जायचं बाळ दवाखान्यात? परी दवाखान्यात जायचं जायचं जाऊ आपण. परीचा कान दुखायचा राहतच नव्हता, त्याच्यामुळे मग आता आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे. संध्याकाळचे खूप उशीर झाला होता, बारा वाजत आलेले, म्हणजे पावणे बारा झाले होते. पण तिचं चाललं होतं दवाखान्यात जायचं आणि मग मला पण ते पाहून कसं तरीच वाटत होतं तिचं दुखणं, म्हणून संध्याकाळच्या वेळेला आम्ही घेऊन आलो तिला हॉस्पिटलला. पण डॉक्टरच नव्हते, नेमकेच डॉक्टर गेलेले. म्हटलं परत येणार आहेत का, तर नाही म्हटले, उद्याच आता दाखवावं लागणार तिला. तर डॉक्टरांना विचारून मेडिकलमध्ये मी गोळी घेतलेली आहे आणि जे कानाचं औषध होतं ना ते घरी होतं औषध, त्याच्यामुळे फक्त हे औषध घेतलेलं आहे, दुसरे एक पिण्याचं औषध, सॉरी गोळी नाही घेतली, पिण्याचं औषध घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं औषध घेऊन आता परत आम्ही घरी निघालो आहे. स्पेशली असं लहान मुलांचं दुखायला जर लागलं ना रात्रीच्या वेळेला खूप टेन्शन असतं, कारण रात्रीच्या वेळेला जास्त दवाखाने उघडे पण नसतात, त्याच्यामुळे खूप टेन्शन होतं. आणि असंच काहीच आमच्या बाबतीत झालं, डॉक्टरच निघून गेले. तर दवाखान्यातून घरी आल्यानंतर तिला औषध दिलं होतं पिण्यासाठी, तर ते मी तिला पाजत होते. ह्या औषधाने तरी फरक पडेल असं वाटत होतं, पण छान फरक पडला तिला ह्या औषधाने. कान दुखायचा पण कमी आला आणि झोप पण तिला रात्रभर छान लागली. तर हे औषध देते मी तिला. आणि जे कानाचं क्लिअर वॅक्स म्हणून एक औषध आहे ना घरामध्ये, ते पण तिच्या कानामध्ये दोन ड्रॉप्स पुन्हा सोडायला लावले होते, तर ते ड्रॉप्स पण मी सोडून घेते कानामध्ये, कारण तिला झोप तरी लागेल. संध्याकाळच्या वेळेला जर असं त्रास व्हायला लागला ना की दवाखान्यात नेणं पण मुश्किल होतं, कारण दवाखानेच उघडे नसतात आणि खूप टेन्शन येतं. आणि बाहेर तर खूप थंडी होती, पण तिचं खूपच दुखत होतं, त्याच्यामुळे मग मी शेवटी नाईलाजाने घेऊनच गेले हॉस्पिटलमध्ये, औषध आणले. आता तिला कसं बसं झोप म्हटलं आहे, बघूया. आणि ती एवढी दिसायला भारी आहे ना की तिला दृष्टसुद्धा आहे ना लगेच होते, थोडंफार काही नटली ना की लगेच दृष्ट होते, किंवा थोडंफार तयार केलं तरी दृष्ट होते. त्याच्यामुळे मी जास्त आता तिला आहे ना तयारच करत नाही. पहिले लहान होती ना खूप तयार करायची, खूप सारखी आजारी पडायची, पण आता अजिबात जास्त तयार करत नाही. जशी जशी मोठी होत चालली तशी तशी अजूनच छान दिसते त्याच्यामुळे. आणि दृष्ट पण तिची काढली, जवळजवळ दोन वेळा दृष्टसुद्धा काढली, पण तरी कान दुखायचं कमी येत नाही आहे. बघूया आता काय होते काय नाही ते त्याच्यावरती आहे. आता तिला तर झोपायला लावलं आहे, तरी पण दुखतंय म्हणत होती. बघू आता कशी बशी तरी झोप लागली पाहिजे तिला.
तर आत्ताशी परीला छान झोप लागली आहे औषध टाकल्यानंतर. तर आता वाजलेत रात्रीचे एक. तिला साडेबारा वाजता छान झोप लागली. आम्ही साडे अकरा वाजता तिला दवाखान्यात घेऊन गेलो होतो. झोपली आता ती, एक टेन्शन गेलं, त्रास नाही होते. तर आता मी पण झोपून घेते, उद्या सकाळी बघूया मग आता. चला गुड नाईट सगळ्यांना.
तर सकाळी उठल्यावरती आंघोळ वगैरे आता आवरली माझी, सकाळी सगळी कामं वगैरे बाकीची झाली. आणि सकाळी मी थोडंसं लवकरच उठले, कारण परीचा कान पण परत सकाळी लई दुखत होता, म्हणजे जास्तच तिला त्रास होत होता. परत सकाळी औषध सोडलं आणि औषध प्यायलासुद्धा दिलं, तेव्हा तिला कुठे थोडीफार झोप लागली. तर ती आता दोन तास झालं झोपलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते, अजून झोपलेलीच आहे ती. कशी उठली आहे.
तर तिला बरं नाही अजून. रात्री दाखवलं होतं साडे अकरा वाजता तिला दवाखान्यामध्ये. बघूया आता परत जर जास्त दुखायला लागलं तर चांगल्या मोठ्या दवाखान्यामध्ये पण घेऊन जाणार आहे. आणि आता तिला आवडते इडली, तर आता इडली पण बनवून घेते मी. मी काय जास्त व्हिडिओ काढत बसणार नाही, कारण तिचं दुखतंय त्याच्यामुळे मला पण मूड नाही आहे. मुलांचं दुखत असल्यावर आपल्याला पण करमत नाही आणि काय करू पण वाटत नाही. पण तिला आवडते म्हणून मग इडली बनवणार आहे आज तिच्यासाठी. तर दाखवते मग मी इडली बनवल्यावर. उठली परी, आता ब्रश करून घ्या. मी गरम पाणी करून देते.
माझा कान दुखायचं राहिला.
ब्रश राहिलं दुखायचा?
हो, फक्त ना दाबला ना, ड्रॉप टाकलेत ना तू, असं असल्यासारखं वाटत, पण दुखत नाही.
हां होय,
मी हॅप्पी.
दुखत नाही ना? स्वेटर तरी पण काढू नको आणि एकदम गरम पाणी आंघोळीला देते तुला.
ब्रश करतो.
हां, आता ब्रश कर आणि दूध देते प्यायला. तोपर्यंत इडलीचा कुकर लावते मी. परीला इडली आवडते त्याच्यामुळे मग मी आज इडली बनवली आहे. इथं खोबऱ्याची चटणी पण बनवली आहे आणि इथं सांबर पण बनवलं आहे. तर असं मी बनवलेलं आहे. आणि परीला खूप आवडते इडली, आहे ना परी? अजून आंघोळ नाही केली आमच्या परीने. परीची तब्येत ठीक नाही त्याच्यामुळे आता परीला मी इडली देते. तिला नाश्ता करायला लावते. आम्ही पण नाश्ता करतो, तुम्ही पण या नाश्ता करायला. कोणाकोणाला इडली आवडते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर परीला काय सांबर आवडत नाही, सांबर मला खूप आवडतो. मला खोबऱ्याची चटणी आवडत नाही, परीला खोबऱ्याची चटणी आवडते म्हणून केली आहे. तर तिला दिलं आहे आता नाश्ता करायला. परी कसं झालं आहे बाळा, सांग बरं टेस्ट करून. चांगलं झालं का? छान आहे ना?
पण भारी झालं.
चला आता, तर आता मी ताट करून घेतले. तुम्ही पण या जेवायला. जेवायला म्हणजे नाश्ता करायला. तर आता नाश्ता करून घेतो आणि बाकी परीला अजून औषध द्यायचं आहे, नंतरचं मग नंतर शूट करेन थोडंफार. तर परीची आत्ताच आंघोळ झाली आहे. तिला म्हणलं आंघोळ करून घे. नको म्हणत होती ती आंघोळ करायला, पण म्हणलं कर आंघोळ, कारण आंघोळ केल्यावर जरा बरं वाटतं ना आणि अंग पण मोकळं होतं त्याच्यामुळे. तर तिला आंघोळ करायला लावली. आणि इडली कशी झाली बाळा, चांगली झाली का?
खूपच छान झालं.
चांगली झाली, ठीक आहे. असं बरं वाटलं ना, भारी वाटतं मग. येडे ढमा. आणि मग बाकी काही नाही. आता मी थोडा वेळ आम्ही झोपणार आहोत आणि कारण माझी पण तब्येत थोडी डाऊन वाटते आहे मला, त्याच्यामुळे मग आज काही इतकं जास्त शूट पण नाही करणार आहे. बघूया.
तर कपडे सुकायला घालायचे राहिलेत म्हणजे बाकी सगळी झाली होती, हिची आंघोळ राहिलेली त्याच्यामुळं कपडे राहिली होती. मशीनला टाकलेत मी कपडे. आता ती झाली आहे मशीन, कपडे टाकते सुकायला आणि थोडा वेळ झोप घेणार आहे. आणि नंतर मग त्याच्यापुढं काय रुटीन असेल तर मग मी शेअर करेन, नाही तर मग आपला एवढाच व्हिडिओ होता.